आज वाशी गावामध्ये गेले अनेक दिवस प्रवीण भगत असेल, राखीजी असतील, इथले सगळे क्रिकेट खेळणारे प्रेमी असतील, या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला क्रिकेटसाठी इथे सभामंडप बांधून द्या. या सगळ्या मुलांची क्रिकेट प्रेमीची इच्छा होती आणि या लवकरात लवकर या सगळ्यांच्या माध्यमातून हे सभामंडप झालेलं आहे. प्रवीण भगतनी इथे विशेष सगळीकडे लक्ष देऊन हे करून घेतलेलं आहे आणि अजून पण काम राखीनी दोन सुचवले, काही अंडरग्राऊंड बोगदा वगैरे आणखीन काय काय आहे, सुशोभीकरण आहे आणि तिथे ते सगळं तुटलेलं आहे सगळं. पुन्हा इथं मी बघितलं, जी मुलं येतात त्यांच्यासाठी सुलभ शौचालय असणं गरजेचं आहे. बाथरूम वगैरे दोन रूम बनवलेले आहेत, 25 लाखाचं काम केलं आहे. अजून मी 25 लाख एक्स्ट्रा त्यांना त्याच दिवशी जाहीर केलेले आहेत. त्याचं अजून पुढचं काम हे पावसानंतर ते सुरू करतील आणि हे मैदान सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने बनवून इथल्या तरुण मुलांना त्यांना खेळण्यासाठी प्रत्येक मैदानी खेळ इथे होऊ शकतात. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, जे काही त्यांना खेळ खेळायचे आहेत ते खेळू शकतात. त्यांच्यासाठी हे मैदान मध्ये आज हे सभामंडप उपलब्ध करून दिलेलं आहे. मी काम करणारी बाई आहे, विकास कामाला घेऊन पुढे चालले आहे. लोक सांगतात मी काही काम करत नाही, पण लोकांना माहिती आहे, ज्यांना ज्यांना आज जवळजवळ 7-8 वर्ष झाले नगरसेवक नाही, पण कुठल्या गल्लीमध्ये लाईट, पाणी, गटर झालं नाही असं नाही. माझं काम नाही आहे, वॉटर मीटर गटर नगरसेवकांचं काम आहे. मी ते सुद्धा मनाने केलंय. त्यावेळी सुद्धा लोकांनी सांगितलंय तुम्ही काय नगरसेविका आहेत का हे छोटी छोटी बांधून द्यायला? पण हे लोकांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी राहू नये त्यासाठी आपण हे काम करतो आणि करत राहणार आहे.